नमस्कार, मी प्रियंका, स्वामी भक्त ह्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. सकाळच्या कामाला सुरुवात झाली आहे. सकाळचे कामं आवरून आता निघायचं होतं गड चिंचोली इथे. तिथे स्वामी संदेश यात्रा किंवा स्वामी पालखी सोहळा. कशासाठी तर येणाऱ्या 20 एप्रिलला आपल्याला बसायचं आहे गुरुचरित्र पारायणाला. म्हणजे सप्ताहामध्ये जास्तीत जास्त संख्या गुरुचरित्र पारायणाला बसावी म्हणून हा संदेश यात्रा म्हणून पालखी सोहळा जिथे जिथे केंद्र आहे व जिथे जिथे स्वामींची इच्छा आहे तिथेही पालखी सोहळा निघत आहे. तसंच ग्राम अभियान देखील. त्यामुळं जेवढं होईल तेवढं आपण नुसती घरात सेवा करून काही उपयोग नाही. आपण स्वतः सेवा करत असताना इतरांना देखील सेवा करण्याची संधी व त्यांच्या जीवनातले प्रश्न सुटावेत अशी इच्छा गुरुमाऊलींची. तसंच जेवढं होईल तेवढं आपण हातभार लावायचा. ग्राम अभियान करणारे माझ्या ज्या सेवेकरी आहेत त्यांच्यासोबत थोडंसं वेळेत वेळ काढून जायचं ही माझी इच्छा. तसेच आपली नित्यसेवा देखील झाली सकाळी. नित्यसेवा केली म्हणजे काय, आपलं एक नित्यसेवा म्हणजे आपलं एक स्वतःचं. मी आता निघाले पालखी सोहळ्याला. चला तुम्ही पण पालखी सोहळ्याच्या दर्शनाचा व स्वामी पालखीमध्ये स्वतः विराजमान असतात, स्वामींचं दर्शन घ्या. तर चला आपण निघूया आता, सगळं आवरलेलं आहे. श्री स्वामी समर्थ.
आणि पाणी प्यायचं का? पाणी इथे, या इकडे.
जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय.
श्री स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. श्री स्वामी समर्थ.
ही आहे गुरु प्रणाली आणि गुरु प्रणाली म्हणलं की सगळे ब्रह्मा, विष्णू, महेश. हे पहा, महाराज केलं होतं या बाळाला. किती म्हणजे फास्ट आलं ते. सेम महाराज जसे चालतात का तसेच रागीट. आणि पहा, स्वतः किती छान सेम श्री स्वामी समर्थ महाराजांसारखा वाटत होता बाळ हे. आणि खरंच ना, एवढी छान.